नमस्कार मंडळी, आज आपण डिझायनर ब्लाऊज कसा कट करायचा ते दाखवणार आहोत. इथे सगळ्यात आधी मी पाहिजे तेवढं कापड ब्लाऊज पीसचं कापून घेतलं. इथे मला वाढीव पट्टी पाहिजे होती, अस्तरावरती मी कटोकट कट केलेली होती. मग अशा प्रकारे मी हे त्याचं आखून त्याला व्यवस्थित कापून घेतलं आणि त्याच्यानंतर फ्रंटचे जे भाग आहेत ते अशा प्रकारे बाकीच्या पीसमध्ये मी मांडून घेतलेत आणि ते कट केले. स्लीव्जला जोड द्यावा लागला. अशा प्रकारे मी त्याचे पीस कट करून घेतलेले आहेत. अस्तरचे सुद्धा अशा प्रकारे कट पीस मी कापून घेतलेले आहेत. यानंतर मी कॉपर कलरच्या पायपिंग पट्ट्या तयार केलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. तसेच इथे मी कॅनव्हास पेपरवर गळ्याचं ड्राफ्टिंग केलेलं आहे. गळ्याचा शेप ड्रॉ करून त्या प्रकारे कापून घेतलेला आहे आणि हे पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता हे स्लीव्ज पुढचा भाग, पायपिंग पट्टी, कमरपट्टी, हुकलूक पट्टी आणि हा आहे बॅक साईडचा भाग. यावर मी कॅनव्हास पेपर ठेवून घेतलेला आहे. आता याची घडी करून ठेवून देऊयात. अशा प्रकारे ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. याचबरोबर मी शो बटनसाठी हे कापड ठेवलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढील व्हिडिओ लवकरच.